माझं नाव ह्रिदान आफळे आहे. माझ्या नाट्यछटाचं नाव आहे माझी क्रिकेट मॅच. हां बघा, आपण त्यांना खूप छान स्कोअर दिला आहे, टू ट्वेंटी फाय. लीगमध्ये आपले सगळ्यात हाय स्कोअर आहे हा. बघा, आपल्याला त्यांना नीट बॉलिंग टाकायची आणि वाईड आणि नो बॉल एक्स्ट्रा कमी पाहिजे आपल्याला. ठीक आहे, मी पहिले बॉल टाकतोय. ए, तू मिड विकेट जा, मिड ऑफ जा, कवर जा, पॉईंट जा. हम्म, चला आता बॉलिंग टाकतो. या! अरे घे, धर धर धर. बघ, सिक्स गेला तुझ्यामुळे. अरे कॅच घे, ये कॅच घेतला, वा. चला अजून एक विकेटच पाहिजे. ये यार, त्यांनी सिक्स मारला. आता ते बघा, आता वॉटर ब्रेक आहे. चला हे बघा, आता त्यांना एक फक्त एक बॉलमध्ये सहा रन लागत आहे, तर त्यांच्यासाठी थोडं हार्ड आहे, पण त्याचं बॅट्समन सगळ्यात बेस्ट बॅट्समन आहे त्यांच्या टीमचा आला आहे, म्हणून आपल्याला नीट बॉलिंग टाकायची आहे, समजलं? हे बघा, लास्ट बॉल आहे, नीट बॉलिंग टाकायची आहे. एक बॉल सहा रन नाही पाहिजे आपल्याला, समजलं? नाहीतर आपण हरून जाऊ. हम्म. ए सिक्स जातोय, पकड पकड, ये पकडला, वा काय कॅच होता. ये आम्ही जिंकलो. Thank you.